Sharad पवारांचे निकटवर्ती आणि सोनाई डेअरीचे चेअरमन प्रवीण मानेंनी शरद पवारांना मोठा धक्का दिला. प्रवीण मानेंनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांना पाठिंबा दिला. यावेळी बोलताना त्यांनी विकासासाठी दादांना पाठिंबा देत असल्याचं म्हटलंय. दरम्यान 2 दिवसांपूर्वी फडणवीसांनी मानेंची भेट घेतली होती.
एक इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळा परिवार या ठिकाणी या असलेल्या माने परिवारांनी निर्माण केलेला आहे. त्यामुळं आज सोनाई परिवाराने सन्माननीय अजितदादांच्या पाठीशी, महायुतीच्या पाठीशी उभारण्याचा जो निर्णय घेतला, त्यामुळं फक्त इंदापुरातच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये महायुतीला एक अजून बळ मिळालेलं आहे. त्यांच्या या निर्णयामुळं अनेक लोकसभा क्षेत्रामध्ये त्याचा उपयोग देखील होणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.